वळण. लेखक सरोजकुमार सदाशिव मिठारी. प्रकरण 1. पाचीच्या उसाचे कांडक्याचे वळ उठत होते तरी मी शाळेला जायला तयार नव्हतो. आईनं मार देत मला बालवाडीच्या दारात आणलं तसं तिथं असलेली मुक्ता आत्ती गडबडीने पुढे येऊन मला जवळ घेत आईला म्हणाली, मामी, का गं मारतीस नातवाला? पोरगं लालभडक पडलंय नव्हं. मुक्ता, काय सांगू तुला, शाळा म्हटली की पोरगं नुसतं देवळात पळतंय. दिवसभर हिंडायला पाहिजे आणि शाळेला नाचा पाढा लावतंय. हे असं करालं तर माझ्या लेकीचं कसं होणार सांग. माझ्या पदरी धोंडा पडलाय. माझं पोरगंपण शाळेत गेलं नाही. लेकीच्या पदरातही तसाच धोंडा. आता तिचं पोरगं शिकल म्हटलं तर याची ही रड. मी कुणाकडे आशेने बघायचं? आई मुक्ता आत्तीजवळ रडगाणं मांडलं तसं मी मार चुकवून शाळेची खोली जवळ केली. आई म्हणजे माझी आजी. जन्मापासून मी कागल तालुक्यातील सुळकुडात राहिलो. त्यामुळे आजीलाच आई म्हणायचो. मुक्ता आत्ती म्हणजे माझ्या पप्पांची मावसबहीण. तिला तिथंच दिलेली, मान्यांच्या घरात. आणि तिच्या घरात एका सोफ्यात आमची बालवाडी भरायची. तेवढीच ती माझ्या बालवाडीची आठवण. माझ्या आजीचं माहेर कसबा सांगाव. तिथलं आडनाव मोहिते. सुळकुडात मामा हरिबासोबत तिचं लग्न लावून दिलं. कारण घर, शेती मुबलक, पण भाऊ साधा, असं सांगावच्या पणजी पणजोबा यांचं म्हणजे भागाबाई दत्तात्रय यांचं मत. मग आपल्या भावाचं कल्याण करण्यासाठी तिनं आपली थोरली लेक हिरा आपल्या धाकट्या भावाला म्हणजे हरिबा चवईला दिली. हरीला मागे पाच भाऊ, पाच बहिणी.